महाराष्ट्रामध्ये व आपल्या नांदेडमध्ये, नांदेड शहरामध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणावर झाली होती. तर प्रशासनाने सर्वे केले तर काही लाभार्थी सर्वेमध्ये वंचित होते व आणखी त्यानंतर मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली. त्यानंतर प्रशासनाचं म्हणणं होतं आणखी डबल सर्वे करू, त्यानंतर आणखी सर्वे झालेले नाही. आमच्या प्रभाग क्रमांक 18मध्ये बऱ्याच जणांचे असे घरं उद्ध्वस्त झाले. गोरगरीब लोक आणखी त्यांना राहायला घर नाहीत व आणखी परेशानी त्या अतिवृष्टीमधून आणखी त्यांनी सावरले नाही. त्यामुळे आम्ही माजी महापौर विलासदादा धबाले, माजी सभापती गफार खान साहेब व मी व आमच्या प्रभागामधील सर्व नागरिक इथं जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो. लवकरात लवकर सर्वे करा म्हणून आमची विनंती आहे व लवकरात लवकर सर्वे झाला नाही तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू. सर्वात मुख्य मागणी आहे की आमच्या पूर्ण प्रभाग क्रमांक 18चा सरसकट सर्वे करावा. हे.